नमस्कार मित्रांनो, लग्नाची बेडी मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो. आणि त्यामध्ये आता रत्नपारख्यांच्या घरी ऋतुजा ही हॉलमध्ये बसलेली असते. तर ऋतुजा ही हॉलमध्ये बसलेली असताना रेश्मा ही ऋतुजाला चहा आणून देते. आता आपल्या घरात CCTV कॅमेरे लावलेले आहेत हे सिंधूने आता रेश्मा ऋतुजाला सांगितलेले असते. तेव्हा आता ऋतुजा रेश्माने चहा देताच खुश होऊन चहा पिऊ लागते आणि इकडे तिकडे वर खाली बघू लागते. तर आता रेश्मासुद्धा चहा पित असते आणि दोघीही कॅमेऱ्याकडे इकडे तिकडे बघत चहा पितात. तेवढ्यात ऋतुजा म्हणते की रेश्मा, मला जरा पुस्तक आणून देते का? तर लगेच शेजारी असलेले पुस्तक रेश्मा ही ऋतुजाला देते आणि आता ऋतुजा ते पुस्तक वाचू लागते. इकडे आता सिंधू तिच्या बेडरूममध्ये येऊन बेडरूमचा दरवाजा बंद करून फोनवरती बोलत असते आणि आता मधू सगळे CCTV footage बघत असते. आणि मधूने आता हॉलमध्ये ऋतुजा रेश्मांनी कसा चहा घेतला, सिंधू बेडरूममध्ये येऊन कसे फोनवर बोलती हे आता CCTV फुटेजमधून बघितलेलं असतं. इकडे आता चहा पिऊन झाल्यानंतर ऋतुजा आणि रेश्मा सुद्धा बेडरूममध्ये येतात आणि आता बेडरूममध्ये येताच हसतच रेश्मा ऋतुजाला म्हणते की आलेच मी, आणि पुन्हा तिरप्या डोळ्यांनी कॅमेऱ्याकडे बघते. तर आता मधू ते सुद्धा सगळे CCTV footage आता तिच्या लॅपटॉपमध्ये बघत असते. रेश्मा ही आता थोडीशी पुढे जाते आणि तिच्या केसाला आता हात लावत ते व्यवस्थित असल्याची खात्री करून पुन्हा तिरप्या नजरेने आता कॅमेऱ्याकडे बघते. आणि आता मधू आपल्याला कॅमेऱ्यातून सगळं बघत आहे हे आता रेश्मा, ऋतुजा आणि सगळ्यांच्या लक्षात आलेलं असतं. आणि आता रेश्मा पटकन कॉटवरच्या उशा वगैरे व्यवस्थित ठेवते. तर आता ऋतुजा म्हणते, रेश्मा किती आवराआवर करणार आहेस, चल पटकन. तर आता कॅमेऱ्याकडे बघत रेश्मा म्हणते, हो आई चल. आणि लगेचच आता रेश्मा ही पुन्हा ऋतुजासोबत बाहेर जाते. इकडे आता सिंधू ही पुन्हा हॉलमध्ये येऊन फोनवरती बोलू लागते. तर मधू आता सगळ्यांवरती CCTV फुटेजमधून करडी नजर ठेवत असते आणि कोण काय काय करतं हे सगळं बघत असते. पडद्याला हात लावून इकडे तिकडे बघत वर खाली आता मान करत सिंधू आता मोबाईलवर बोलत असते. आणि इकडे तिकडे वस्तूला हात लावत आता सिंधू फोनवर बोलत असताना बघताच मधू ते बघून विचार करते की ही सिंधू नक्की शोधते तरी काय. आणि इकडे आता सिंधू फक्त फोनवर बोलण्याचे नाटकच करत असते. खरं तर सगळेजण आता मधूने कॅमेरा कुठे लपवला हे शोधत असतात. सिंधू फोनवर बोलत असल्याचे नाटक करून विचार करते की मधूने कॅमेरा कुठे लपवला असेल आणि कुठे ठेवला असेल. आणि आता सिंधू फोनवर बोलत असताना धर्माधिकारीचे बोलणे आता सिंधूला आठवते. धर्माधिकारीने सांगितलेले असते की घरामध्ये माणूस मेलेला असताना तुम्ही त्याच्या आवडीचे पदार्थ बनवता, पुरणपोळी, वांग्याची भाजी, अळूवडी, वरण भात हे सगळं काय आहे हे आता सिंधूला समजलेलं असतं. आणि सिंधू आता फोनवरती हे सगळं धर्माधिकारीला कसं समजलं याचा विचार करत आता बोलत असते.
जेवणात आपण राघवला त्याच्या आवडीचे पदार्थ बनवले हे त्यांनी CCTV फुटेजमधून बघितलं हे आता सिंधूच्या लक्षात आलेलं असतं. म्हणजे त्यांनी कॅमेरा अशा ठिकाणी लपवला आहे की डायनिंग टेबलवरचं सगळं त्या कॅमेऱ्यात दिसतंय. तेव्हा नक्कीच आपल्याला डायनिंग टेबलच्या समोरून कॅमेरा सापडेल असा आता हुशार सिंधूने विचार केलेला असतो. सिंधू विचार करते की डायनिंग टेबल आणि किचन दोन्हीही गोष्टी आता त्या कॅमेऱ्यातून दिसतात, याचा अर्थ अशी जागा कोणती असेल की ज्या ठिकाणी कॅमेऱ्यातून दोन्ही गोष्टी दिसू शकतील असा विचार सिंधू करते. आणि लगेचच अखेर सिंधूच्या डोळ्यासमोर तो वर ड्रॉवरच्या कपाटाच्या वर लावलेला कॅमेरा आता सिंधूला दिसतो आणि आता तो कॅमेरा सिंधू तिच्या डोळ्यांनी बघते. आणि लगेचच इकडे मधू लॅपटॉपमध्ये बघत सिंधूचे सगळे फुटेज बघते आणि विचार करते की यांना CCTV फुटेजबद्दल काही कळलं तर नसेल ना. सिंधूने आता तो कॅमेरा बघितलेला असतो आणि हसतच सिंधू आता फोनवर बोलण्याचे नाटक करू लागते. आणि आता इकडे सिंधू लगेचच त्या कॅमेऱ्यापासून बाजूला जाते. तेव्हा आता पुन्हा मधू ते सगळे CCTV footage check करू लागते, कधी बेडरूममध्ये, कधी हॉलमध्ये, तर कधी किचनमध्ये. पण सिंधू आता मधूला कुठेच दिसत नसते. ते बघून आता मधू विचार करते की ही सिंधू नक्की कुठे गेली, कुठेच कोणत्याच फुटेजमध्ये दिसत नाहीये. मधू विचार करत म्हणते की नक्की ही सिंधू करते तरी काय, ही नक्की खूप ओव्हर स्मार्ट आहे. इकडे आता ज्या ठिकाणी कॅमेरा लावलेला असतो हळूच कॅमेऱ्याच्या पाठीमागून सिंधू सीडी घेऊन तिथे येते आणि कॅमेऱ्याच्या पाठीमागून ती सीडी उभा करत सिंधू आता तो कॅमेरा काढण्यासाठी सीडीवरती चढू लागते. आणि आता सिंधू ही सीडीवरती चढून अखेर तो कॅमेरा घेण्यासाठी हात पुढे करते. मधू आता लॅपटॉपमधून ते सगळं बघत असते आणि अखेर मधूच्या लक्षात आलेलं असतं की सिंधूला सगळं कळलं. तेव्हा हातावर हात ठेवत मधू म्हणते की तरी मी मामाला सांगत होते त्या सिंधूला एवढं हलक्यात घेऊ नका आणि या सिंधूला सगळं काही कळलं. आपण त्यांच्या घरात CCTV बसवल्याचे सिंधूला कळाल्याचे आता मधूला देखील समजलेलं असतं. मधू म्हणते की मुळात मामाला तिला जेवणाबद्दल सांगायची काय गरज होती आणि म्हणूनच सिंधूला डाऊट आला आणि घरामध्ये जेवण असंच बनवलंय हे मामाला कसं माहिती, यामुळे सिंधूला CCTV लावल्याचे कळाल्याचे आता मधूच्या लक्षात आलेले असते. इकडे आता सीडीवरती चढून सिंधू तो कॅमेरा काढू लागते. सिंधूला तो कॅमेरा आता निघत नसतो आणि तेवढ्यात आता सिंधूचा पाय सटकतो. सीडीवरून सिंधूचा पाय सटकता सिंधू खाली पडू लागते. तर तेवढ्यात राघव इथे तिथे येऊन पडत असलेल्या सिंधूला आपल्या अलगद मिठीत झेलतो, पण राघवने मात्र चेहरावर केलेला नसतो आणि मधू आता फुटेजमधून ते सगळं बघत असते. सिंधूला झेलताच आता इकडे मधू म्हणते की हा तर राघवच आहे ना, पण एवढा स्पष्ट का नाही दिसत. तर आता सिंधूने कॅमेरा काढण्यासाठी आता सिंधूने त्या कॅमेऱ्याला हात लावताच तो कॅमेरा सटकलेला तर असतो, त्याची पोझिशन थोडीशी डिस्टर्ब झालेली असते आणि तो हलत असतो.
त्यामुळे आता मधूला व्यवस्थित तो राघवच आहे की हे कळत नसते. मधू विचार करते की CCTV लावल्याचा एक तरी फायदा आपल्याला असा झाला पाहिजे की एकदा तरी राघवचा चेहरा आपल्याला दिसलाच पाहिजे. आणि अखेर सिंधूला राघवने घट्ट मिठीत पकडलेले असते आणि राघवचा चेहरा मधूसमोर आलेला असतो आणि राघव जिवंत असल्याचे सत्य CCTV फुटेजमधून मधूच्या समोर आलेले असते. ते CCTV फुटेजमधील राघवने सिंधूला झेललेले आता पिक्चर बघून आता मधू खूप खुश झालेली असते आणि राघव तर जिवंत आहे हे आता मधूसमोर आलेलं असतं. इकडे आता राघवने सिंधूला आपल्या मिठीत घेतलेले असते आणि राघव आणि सिंधू दोघेही प्रेमाने एकमेकांकडे बघत असतात. सिंधू आता राघवच्या मिठीत असते आणि प्रेमाच्या नजरेने राघव सिंधूला मिठीत घेऊन तिच्याकडे बघत असतो. इकडे आता ते बघून हसतच मधू म्हणते की माझा संशय अखेर खरा ठरला आणि राघव जिवंत आहे आणि तिथेच आहे त्यांच्याच घरात. मधू म्हणते की सिंधू, तू स्वतःला खूप ओव्हर स्मार्ट समजत होतीस ना, पण अखेर तू माती खाल्लीच. राघवचा चेहरा तर या फुटेजमध्ये क्लिअर कट दिसतोय. तेव्हा आता सिंधू, मी तुला कधीच जिंकू देणार नाही असे आता मधू विचार करत बोलते आणि लगेचच विचार करत मधू म्हणते की मामाला हे लगेचच सांगायला हवं आणि तिचा मोबाईल घेत मधू आता श्रीकांत धर्माधिकारीला फोन लावते आणि म्हणते की मामा, मी तुला जे सांगत होते ना अखेर तेच खरं झालं आणि राघव तिथेच आहे त्याच घरात, मला पुरावा मिळालाय. तर आता मधू म्हणते की मामा, आता मी जे सांगते ना तसंच कर आणि तेच कर. इकडे आता श्रीकांत धर्माधिकारी हा DIG सरांकडे आलेला असतो. धर्माधिकारी आता DIG सरांसमोर बसत म्हणतो की सर, मला तुमच्याशी थोडंसं बोलायचं, इनफॅक्ट राघवबद्दल बोलायचं. तर DIG sir म्हणतात की बोला ना. धर्माधिकारी म्हणतो की सर, मला या केसमध्ये थोडीशी गडबड वाटते. DIG sir म्हणतात की आता तुम्हाला काय गडबड वाटती? तर DIG सरांकडे बघत धर्माधिकारी म्हणतो की सर, राघव हा हॉस्पिटलमधून पळाला, त्याची बॉडी पण अजून काही सापडली नाही, त्याचा ॲक्सिडेंट झाला, तो पळाला आणि त्याची बॉडी तर सापडायला हवी होती ना, पण पोलिसांना त्याची अजूनही बॉडी मिळालेली नाही. धर्माधिकारी म्हणतो की मला वाटतंय कोणीतरी पोलिसांची दिशाभूल करून हे सगळं घडवून आणतंय. तेव्हा आता ते ऐकून DIG sir म्हणतात की मिस्टर धर्माधिकारी, तुम्ही खूप मोठा आरोप करताय, पोलिसांची दिशाभूल कोण करतंय याचं नाव तरी तुम्ही सांगा, तुम्हाला माहिती आहे ना, तुम्ही असं ठामपणे कसं बोलू शकता की पोलिसांची दिशाभूल करतंय, मग दिशाभूल करणारा कोण आहे? तेव्हा आता धर्माधिकारी म्हणतो की सर, मला असं वाटतंय की कायद्याचं रक्षण करणारेच हे सगळं करत असावेत. तेव्हा आता DIG sir म्हणतात की हे बघा धर्माधिकारी, तुम्ही असं कोड्यात माझ्याशी बोलू नका, जे काही बोलायचं ना ते सरळ मला सांगा, ही तुम्हाला शेवटची वॉर्निंग आहे. तेव्हा आता लगेचच धर्माधिकारी म्हणतो की राघव रत्नपारखी जिवंत आहे आणि या क्षणी तो त्याच्याच घरात लपून बसलाय. ते ऐकून आता DIG सरांना मोठा धक्का बसलेला असतो आणि ते ऐकून मोठे डोळे करत आता DIG sir धर्माधिकारीकडे बघू लागतात. धर्माधिकारी म्हणतो की सर, मी तुम्हाला खात्रीने सांगतोय, तर बोट करत DIG sir म्हणतात की तुम्ही कोणावर आरोप करताय, तुम्हाला समजतंय का? तेव्हा आता धर्माधिकारी म्हणतो की हो सर, मी खात्रीने सांगतो शुअरिटीमध्ये. धर्माधिकारी म्हणतो की सर, आजपर्यंत मी कोणतीही केस हरलेलो नाहीये आणि पुरावा असल्याशिवाय मी काहीही बोलत नाहीये, एवढं लक्षात ठेवा. हे सगळं तुम्हाला फेक वाटतं का? तर लगेचच DIG sir म्हणतात, तुमच्याकडे काय पुरावा आहे मग? तेव्हा आता लगेचच पेन ड्राईव्ह समोर धरत धर्माधिकारी म्हणतो की सर, हा पुरावा आहे. आणि तो पेन ड्राईव्ह आता धर्माधिकारी DIG सरांकडे देतो. तेव्हा आता DIG sir त्या पेन ड्राईव्हकडे बघतात आणि याच्यामध्ये राघव हा त्याच घरात असल्याचा समोर आता क्लिअर कट पुरावा आहे. तेव्हा लगेचच DIG sir तो पेन ड्राईव्ह आता लॅपटॉपला कनेक्ट करतात आणि चष्मा घालून ते फुटेज बघू लागतात. तर आता ते फुटेज प्ले करताच त्यामध्ये रत्नपारख्यांच्या घरी हॉलमध्ये बसून सगळेजण माझा राघव गेला, आता मी काय करू असे म्हणत कपाळावरती आता हात ठेवून सगळेजण रडत असल्याचे DIG सरांच्या समोर येते. आणि हे कोणते फुटेज आहे त्याचा आवाज ऐकताच धर्माधिकारी देखील डचकलेला असतो. राजश्री म्हणत असते, माझा राघव गेला ग बाई, आता मी कोणासाठी जगू? आणि हे सगळे रडगाणे आता त्या फुटेजमध्ये DIG sir बघत असतात. आणि आता लगेचच ते बघून DIG sir चष्मा काढून डोळे पुसतात आणि लगेचच तो पेन ड्राईव्ह आपल्या हातात धरत DIG sir आता धर्माधिकारीकडे देत म्हणतात की हा पुरावा दाखवायचा होता का तुम्हाला? ॲडव्होकेट धर्माधिकारी, तुम्ही एका कुटुंबाच्या इमोशन्सशी खेळतायत, तुम्हाला काही पटतं का? रत्न पारख्यांच्या घरातील मोठा कर्तबगार माणूस गेलाय आणि तुम्ही त्यांच्या भावनाशी खेळताय असे आता कडक शब्दात DIG sir धर्माधिकारीला सांगतात. तर आता तो पेन ड्राईव्ह खाली टेबलवर टाकत DIG sir म्हणतात की यामध्ये कुठे तुम्हाला राघव दिसतोय? तेव्हा तो पेन ड्राईव्ह हातात घेत धर्माधिकारी म्हणतो की सर, मी जो पुरावा आणला होता ना त्यामध्ये राघव क्लिअर कट दिसतोय. तर मग आता DIG sir म्हणतात की कुठे गेलाय मग राघव? तेव्हा आता DIG sir म्हणतात की हे बघा धर्माधिकारी साहेब, मी तुमच्या समोर तुमच्या हातातून तो पेन ड्राईव्ह घेतला आणि तुमच्या समोरच लॅपटॉपला कनेक्ट केला, बरोबर ना? मग कुठे गेलाय आता तो? तर आता धर्माधिकारी म्हणतात की मी सुद्धा त्याचाच विचार करतोय. DIG sir म्हणतात की हे बघा ॲडव्होकेट धर्माधिकारी, तुम्ही माझा किमती वेळ, कामाचा वेळ वाया घालवतात आणि तुम्ही काय म्हणाला होतात? आजपर्यंत मी एकही केस हारलो नाही असे तुम्ही म्हणताय ना, मग अशी जिंकणार आहेत का तुम्ही केस असे पुरावे दाखवून? धर्माधिकारी म्हणतो की सर, मी तुम्हाला खरं सांगतोय, यामध्ये राघवचा फोटो होता. तेव्हा मग DIG sir म्हणतात की कुठे गेलाय मग तो, दाखवा तरी मला. तर पुन्हा धर्माधिकारी आता विचारात पडतो आणि त्याच वेळेस आता धर्माधिकारी हे सगळं कसं घडलं हे आठवू लागतो. ज्या वेळेस आपण फाईल घेऊन आता पोलीस स्टेशनमध्ये येत होतो त्याच वेळेस आता समोरून स्कार्फ तोंडाला गुंडाळून सिंधू आता पोलीस स्टेशनमध्ये येत असते. धर्माधिकारी आता समोरून येत असताना सिंधू आता धर्माधिकारीला धक्का मारते. त्याच वेळेस आता धर्माधिकारीच्या हातातील फाईल्स तो CCTV फुटेजचा पेन ड्राईव्ह खाली पडतो आणि लगेचच सिंधू ही स्कार्फ लावून धर्माधिकारीकडे बघते आणि हाताने खुणावत थांबा असे बोलत आता लगेचच सिंधू ही खाली वागते आणि त्या फाईल्स आणि तो पेन ड्राईव्ह आपल्या हातात घेते. पण त्याच वेळेस हात चलाकीने हुशारीने सिंधूने तो पेन ड्राईव्ह आपल्याकडे ठेवून दुसरा पेन ड्राईव्ह आता त्या हातात धरलेला असतो आणि त्या फाईल्स आणि तो आपल्याकडचा पेन ड्राईव्ह सिंधू धर्माधिकारीकडे देते आणि सिंधू आता तेथून निघून जाते. त्याच वेळेस त्या फाईल घेऊन धर्माधिकारी आता DIG सरांकडे जात असतो आणि आता ते सगळे धर्माधिकारीच्या डोळ्यासमोर आलेले असते. इकडे आता DIG sir धर्माधिकारीला म्हणतात की तुमचं आता हे सगळं प्रकरण मला दाखवायचं झालं असेल ना, तर तुम्ही आता जाऊ शकता बरं का. तेव्हा आता धर्माधिकारी म्हणतो ठीक आहे साहेब. आणि आता धर्माधिकारी त्याच्या फाईल्स घेऊन तेथून जाऊ लागताच दरवाजातून सिंधू DIG सरांना म्हणते की सर आत येऊ का? तेव्हा आता धर्माधिकारी आता सिंधूकडे बघतो. सिंधूने तिचा चेहरा रडवेला केलेला असतो आणि आता लगेचच DIG sir म्हणतात की अगं ये, तर रडतच सिंधू समोर येते. आता DIG sir म्हणतात की बस, तर सिंधू आता खुर्चीवर समोर बसते. धर्माधिकारी शेजारी उभा असतो. तर आता DIG sir म्हणतात की बोल, तुला काय सांगायचं? तेव्हा आता सिंधू म्हणते की सर, काही दिवसांपासून राघवच्या मृत्यूची बातमी सतत टीव्हीवरती दाखवतायत. रडतच सिंधू म्हणते की खरं तर घरचे खूप काळजीत आहे. राघवचं असं झाल्यानंतर कुणालाच अन्न पाणी गोड लागे नाही झालंय. रडतच सिंधू म्हणते की आम्हाला तर आमच्या डोक्यावरचं छप्परच उडाल्यासारखं वाटतंय. धर्माधिकारी आता ते सिंधूचं नाटक आणि कावा बघत असतो आणि लगेचच ते ऐकून आता DIG sir पाण्याचा ग्लास सिंधूला देऊ लागतात. तर सिंधू म्हणते नाही ठीक आहे, राहू द्या, आमचे घरचे खरंच खूप काळजीत आहेत. सिंधू म्हणते की घरचे नीट जेवत नाही आहे आणि घरच्यांना नीट झोपही लागत नाही आहे आणि अशा परिस्थितीत आमच्या परिस्थितीचा बाकीचे काही लोक फायदा उचलू राहिलेत आणि आमच्या भावनांशी खेळू राहिलेत DIG sir. ते ऐकता DIG sir खाडकन सिंधूकडे बघतात. तेव्हा आता सिंधू रडतच म्हणते की सर, आमच्यावरती पाळत ठेवली जाते. तेव्हा DIG sir म्हणतात की कोण तुमच्यावरती पाळत ठेवतंय सिंधू, मला त्याचं नाव सांग. तेव्हा आता सिंधू म्हणते की सर, आमची परवानगी न घेता आमच्या घरामध्ये CCTV कॅमेरे बसवले गेलेत. आणि लगेचच DIG sir हे धर्माधिकारीकडे बघतात आणि सिंधूचे बोलणे ऐकून धर्माधिकारी आता घाबरलेला असतो, चांगला चाचरलेला असतो आणि धर्माधिकारी आता त्याच्या मिशीला आणि गळ्याला हात लावत तिरप्या नजरेने DIG सरांकडे बघू लागतो. आणि आता ते लक्षात येताच DIG sir म्हणतात की म्हणजे ॲडव्होकेट धर्माधिकारी, आता तुम्ही मला जे CCTV footage दाखवलं ते यांच्या घरातील CCTV footage होतं का?
बोट करत धर्माधिकारीकडे बघत आता लगेचच DIG sir म्हणतात की याचा अर्थ रत्नपारख्यांच्या घरी CCTV तुम्हीच बसवले. तर लगेचच धर्माधिकारी म्हणतात की नाही सर, मी नाही बसवले. आणि आता धर्माधिकारीच्या तोंडातून सहजच निघून जाते, सर मी नाही बसवले ते तर, असे म्हणताच आता धर्माधिकारी थबकतो आणि आता धर्माधिकारी सिंधूकडे बघू लागतो. सिंधू आता लगेचच DIG सरांना म्हणते की यांनी नाही लावले मग CCTV कॅमेरे कोणी बसवले? आमच्या घरामध्ये जे यांनी फुटेज तुम्हाला दाखवलं ते सगळं आमच्याच घरातले आहेत. मग ते CCTVचं फुटेज यांच्याकडे आहे तर कॅमेरेसुद्धा सर यांनीच लावलेत ना, हे यावरून क्लिअर कट स्पष्ट होतंय. तेव्हा आता सिंधू म्हणते की आमच्या घरी आमच्या परवानगीशिवाय यांनी CCTV कॅमेरे बसवले, याचा अर्थ स्पष्ट होतोय सर. सिंधू म्हणते की हा खूप मोठा गुन्हा आहे सर आणि यासाठी आम्हाला न्याय मिळायलाच हवा. तेव्हा आता लगेचच बोट करत DIG sir धर्माधिकारीला म्हणतात की ॲडव्होकेट धर्माधिकारी, पुरावा गोळा करण्यासाठी तुम्ही एवढा मोठा गुन्हा कराल ना असे मला स्वप्नात देखील वाटलं नव्हतं. अहो तुम्ही कोणत्या थराला गेलात? DIG sir म्हणतात की तुम्ही कायद्याचं उल्लंघन केलंय आणि याची शिक्षा तुम्हाला मिळणारच. आणि लगेचच DIG sir म्हणतात की तुमच्या विरुद्ध मी आता रिस्ट्रिक्शन ऑर्डर आणि तीही आत्ताच्या आत्ता लगेच काढतो. बोट करत DIG sir म्हणतात की इथून पुढे तुम्ही रत्नपारखी घराच्या परिसराच्या अवतीभोवती 5 किलोमीटरपर्यंत दिसता कामा नाही आणि जर तुम्ही या नियमाच्या विरोधात भंग केला तर तुमच्यावरती कडक कारवाई करण्यात येईल, असे कडक शब्दात DIG सरने आता धर्माधिकारीला सांगितलेलं असतं. हे लक्षात ठेवा. तर धर्माधिकारीची पाचावरती धारण बसलेली असते आणि आता सिंधूने ती ऑर्डर आता DIG सरांनी देताच आता DIG सरांसमोर हात जोडलेले असतात. आणि आता लगेचच खुश होऊन सिंधू ही घरी येते. तर लगेचच सिंधू आता घडलेली सगळी हकीकत राघवला सांगते. तेव्हा आता राघव म्हणतो की सिंधू, याला म्हणतात शेरास सव्वा शेर. तर आता सिंधू खुश झालेली असते. सिंधू म्हणते की राघव, माझं कौतुक तुम्ही एवढं करू नका. सिंधू म्हणते की आयडिया तर ती तुमची होती, फक्त आम्ही ती फॉलो केली. राघव म्हणतो की सिंधू, अगं आपण सगळ्यांना प्लान व्यवस्थित समजावून सांगितला आणि सगळ्यांनी तो फॉलो केला म्हणून हे सगळं शक्य झालं. हे करत असताना जर काही गडबड झाली असती तर आपल्याला काय मिळालं असतं आणि आपण काय केलं असतं? तेव्हा आता सिंधू म्हणते की काहीही गडबड झाली नसती राघव, कारण गणपती बाप्पाचा आशीर्वाद आपल्या पाठीशी आहे. सिंधू म्हणते की आणि तुम्ही सांगितलं राघव, कधी कधी रिस्क ही घ्यावीच लागती. तर राघव म्हणतो की अगदी बरोबर बोलली सिंधू. तेव्हा आता सिंधू म्हणते की राघव, आमचा सगळ्यांचा तुमच्यावरती खूप पूर्ण विश्वास आहे. आम्ही जे काही केलंय ना ते फक्त तुम्हाला सोडवण्यासाठी केलंय. राघव म्हणतो की बरं झालं सिंधू, पण यातून एक गोष्ट आता नक्की घडली, तो श्रीकांत ना आता आपल्या वाट्याला जाणार नाही. आणि आता विचार करत सिंधू म्हणते खरंय राघव तुमचं, मधू आत्तापर्यंत जे काही करत होती ना ते श्रीकांत धर्माधिकारीच्या आता जोरावरच करत होती, पण आता धर्माधिकारीचीच बोबडी वळवली आपण, तर आता मधू काय करेन?
सिंधू म्हणते की कमिशनर सरांनी आपल्या घराच्या आसपास धर्माधिकारीने फिरकायचं नाही अशी सक्त ताकीद दिली आता, तेव्हा तो धर्माधिकारी आता काहीच करू शकत नाही. आणि आता लगेचच सिंधू म्हणते की मधूची आता चारही बाजूनी कोंडी झालीत आणि तिचे सगळ्या बाजूचे सगळे प्यादे आता मरून पडलेत. तेव्हा आता सिंधू म्हणते की आता मधूला बाहेर यावंच लागेल आणि राघव, मधू बाहेर आली की लगेच आपण तिला रंगेहात पकडायचं. आणि आता सिंधूने राघवला मधूला पकडण्याचा कान मंत्र सांगितलेला असतो. इकडे आता धर्माधिकारी हा मधूकडे येऊन DIG सरांनी आपल्याला त्याच्या घरासमोर देखील फिरकायचे नाही हे सांगितल्याचे मधूला सांगतो. ते ऐकून मधूला मोठा धक्का बसतो आणि मधू म्हणते की मामा, तुला आता त्यांच्या घराजवळही भटकायची परवानगी नाही आहे, तेव्हा आता जे काही करायचं ना ते सगळं मी करील, तू काही करू नकोस आणि आता तसाही तू माझ्या काही उपयोगाचा राहिलेला नाहीयेस. इकडे आता सिंधू देखील विचार करते की मधू, तू आता आडून आडून खूप वार केले, पण आता तुला समोर यावंच लागेल. आणि आता इकडे मधूने भयानक प्लान केलेला असतो आणि मधूने तिचा एक दुसरा माणूस आता रत्नपारख्यांच्या घरासमोर उभा केलेला असतो. तेव्हा आता लगेचच सिंधू ही रेश्माला घेऊन तिचा हात धरून बाहेर आणते आणि त्या मधूच्या माणसाला बघते. तेव्हा आता सिंधू विचार करते की मला यांच्यापर्यंत जो मेसेज पोचवायचा ना तो या माणसातर्फे मधूकडे नक्कीच जाईल आणि मग मधू बिळातून बाहेर येईल. आणि आता मधू ही रेश्माच्या मदतीने असा कोणता मेसेज त्या माणसाच्या समोर दाखवते आणि तो घेऊन आता लगेचच तो माणूस मधूला येऊन काय सांगणार आणि आता राघवला पकडण्यासाठी मधू ही घरातून कशी बाहेर येणार आणि सिंधू आता झडप घालून मधूला कशी पकडणार हे बघण्यासाठी आणि लग्नाची बेडी मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.